खाते बाई गाई भारी खाते माय गाई. हा बाई या खाऊन एवढं मग तुम्हाला बिनगवत टाकेल. हा घ्या खाऊन एवढं एवढं.
मला माझ्यासाठी काहीच नको, फक्त माझ्या भावाला सुंदर अशी बायको मिळू दे.
हा बाई भारी खाते एवढं एवढं भारी खाते. घ्या खाऊन. आवरलं आता काम गाईचं. हे एक राहिलं एवढं एवढं केलं का मग जाते घरात. आता माझी सून मग येणार आहे, येते काय करणार स्वयंपाक करायचा लागणार. आता हे झालं बाई काय आता काहीतरी घरात करावं लागेल. गाईचं आवरलं आता घरातलं पाहावं लागेल.
झाला आता का?
घरातलं आवरलं. हा आली का?
का हो? हा झालं.
कुठे गेली?
काय नाही, इथं मैत्रिणीकडे गेली होती अहो. झालं का काम तुमचं?
हा आवरलं आता का ते गाईचं आवरलं.
हं.
आता पाहते ना आता घरात
काय करता जेवायला?
काहीतरी करावं लागेल. घरी जेवली नाही का अजून?
नाही, स्वयंपाकच नाही केलाय अजून.
तर दोन पोळ्या करून खाऊन घ्यायच्या त्या पुरत्या काय.
अहो त्या बांगड्या ना पूर्ण पीठ मळायला घेतलं का त्या बांगड्या पूर्ण शो निघून जातो त्यांचा, नाही का, असं पूर्ण येऊन जातं ते.
बरं जाऊ दे, मी करते चांगलं. मै लाडाची सोनी हात माका द्या ना
हा ना हो.
माका द्या. बरं बरं.
मला तूप दिसेल ना त्याच्यावर पोळीवर गरम गरम.
अगं मला ते तिकडे जायचं होतं वावरात, जरसं गवत आणा म्हणलं कापून अजून पावसा पाण्याचं.
हा
चल चल मग आता काय करते,
अगं बाई.
जेवून घेऊ आणि मग जेवले का मग आपण जेवलं का मग जाऊ.
तुम्ही गाणं बघितलं का? किती छान आहे
काय आहे ते?
ते, राधा कृष्णाच आहे.
हा का
हा
बाई तुला लय माहिती काय काही.
काय काय पाहते?
हो बाई.
काय बाई तू त्यांच्या मागे लागली हा? ती मोबाईल पाहते, तू तू काम करते हा? काय शांती शांती
माझं काय लाडकी सुने बाबा
काय हो,
म्हणजे म्हातारीला काम करायला येते, तू मोबाईल पाहते का? हा?
ते आले तू कुठं आता भाऊ?
मला ते जमणार आहे का गाईंजवळ जायला?
तुला जमणार आहे का मग? तू काल आणली? नाही नाही, तू काल आणली?
नको बोलू, मी करते ना.
ते काय ते तुम्ही इकडे बरं, हे काम कोणा केलं मला एवढं सांगा बरं. मला पाहू द्या आता, या इकडे बरं.
काय?
हे जनावर खाली झाड झुड कोणा केली?
मी केली.
तोच केलं.
हा.
चारा कोणा टाकला?
मीच टाकला.
मम्मीने.
मग तो काय केलं?
मी मोबाईल पाहिला.
मीच करते सगळं.
हा का?
हो.
फक्त आंघोळ केली, मेकअप केला, कपडे बिपडे चांगले घातले, मोबाईल हातात घेतला. हा, बरोबर ना?
हो हो.
हा, एवढंच केलं का?
हो.
दोन टाइम खाल्ले असेल ना?
सांगा हो मम्मी, नुसतं बोलत राह.
मग आता भाऊ त्यासाठी करणं मला, तुझ्यासाठी करणं आहे.
हा. अरे माझ्यासाठी करायला म्हणजे मी खाल्लं लोळा खोळा आहे काय?
लोळा खुळा नाही आहे, पण मग आता असंच आहे.
मग? अरे तो फायदा गेला ते असेल.
जाऊ दे, घेऊन दे.
तुला मरेपर्यंत काम करायला लागेल तिच्या हाताखाली.
जाऊ दे, मी करीन.
अरे काय तुका पाप करून आले काय? तुका तुका आठवशील सुनाच्या हातचं.
जाऊ दे.
हा?
जाऊ दे मग आता तिला ह्या बांगड्या भरेले, हे पिठात जात, मग पीठ नाही मळता येत ना तिला ते.
हा का?
हम्म. हा ना.
अगं तो जर असं लाड
माझा हात किती मऊ आहे,
हम्म.
अगं तो असा जर लाड केला
हा ये.
नाजूक हात आहे माझा.
ना तुझी डोक्यावर बसेल तवाल्या.
हम्म. नको नको, माहीत किती गोड आहे.
हा, आणि मलाही गेल परत डोक्यावर.
काही नाही, नाही घेत, नाही घेत, ती अशी येडी नाही.
हम्म.
हा, रड नको, रडू नको.
बघा हो मम्मी, नुसते बोलत राहत आहे कायम कायम सारखंच.
हा हा, कायम रडत
हा ना?
हम्म.
नको, नको
हा ठाक लागे जावल्या लगे रडो यायचं जवळ.
बघा माझी मम्मी आता ते करताय ना माझ्यावाले, तुम्हाला काय
बोलू नको. हा.
नाही ना, आत्या आत्या बावळा तिचा फायदा नको घेऊ जरा.
करायचं?
काही नाही बावळट आवर.
हा, तिला काय येडीला ती काय जर कोणी लहान पोराने यावा काम सांगा, सुनाने यावा सुनाने काम सांगा.
हम्म.
हा?
मी तुम्हाला काम सांगितलं कधी असं रागाने?
नाही, रागा नाही, गोडीनच सांगत
मग
काय बोलत आहे काय वागत शांती आहे अगं, कमी कमी सासू आहे ती.
ती. जाऊन दे.
हा,
तिच्या बापाच्या घरी ना तिला सवय नाही कामाची, शाळेतच जात होती.
सवय नाही का? म्हणजे बरं लहानशी मोठी झाली वाढची.
फक्त लहानचे मोठी झाली ना आपण करून आणली,
हा बरोबर बरोबर. ते आपल्याला काय माहिती असे लाडकं त्यांचं आहे ना.
असं झालं ते. आणि तिला अजिबात सवय नाही आहे आणि तिची एकच.
मग तुला नेमकी सवय का ती ग?
मोबाईल पाहायची,
फक्त तेवढीच का?
हा हा.
जेवण करायची,
हा
हम्म.
मेकअप करायचा,
हा
हम्म.
असं मैत्रिणीकडे फिरायला जायचं,
हम्म.
हा.
गाडीवर फिरायला जायचं तुमच्यासोबत.
अरे वा, एवढंच फक्त ना?
मग हो एवढंच.
हम्म. मला लय भारी भारी व्हिडिओ दाखवती.
मग
ये का?
हा.
मग ती दाखवायलाच आहे आता.
हा मम्मीला मोबाईल दाखवायचं.
तिच्या का मोबाईल आहे आता, रिचार्ज मला सांगेल, नेट बॅलन्स संपला, रिचार्ज मारा.
तू तर कधी म्हणत नाही आई हे पाय कीर्तन लागलं का, हे पाय भजन लागलं, पण माहिती सगळं दाखवती मला.
मी मग
अगं पण तुला माहिती आहे ना मम्मी, मला कधी वेळ आहे का मोबाईल पाहायला सांग?
येळा असलं तरी तो डोक्यात राहत नाही मी.
मी जर बाहेर जर गेलो तर बिगर जेवणात जातो, बरोबर?
हम्म.
हा मग तेच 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 तेच. कोण बनवलं तुम्हाला जेवायला? मम्मी आहे म्हणून मम्मी जेवण करत ती पटकन जेवायला, कळलं ना?
हा, मग तू नाही बनवणार ना?
मला स्वयंपाक येतो का? कधी येतो मी केला स्वयंपाक?
तिला येतच नाही ना काही.
माझा पूर्ण मेकअप खराब होऊन जाईल त्याचं काय?
ए अगं आंबाबाई बा, तू का कवा म्हातारपणा स्वयंपाक करते का? हा,
मग मम्मी पण तेव्हा शिकल्या.
जा, तिला येतच नाही तर काय करेन ती?
अगं बाबा त्याला तिला शिकव.
शिकवीन मी आता, शिकवील आता, जाऊन दे.
हा
काही मनावर नाही घ्यायचं एवढं, जाऊ दे.
मग मी हळूहळू शिकेल ना स्वयंपाक, असं थोडी काही.
हा ना?
हो.
ती सून आहे मावाली, पण ती पोर म्हणून वागवायची, जाऊ दे.
बरोबर आहे. काय दिसत तू गेली ना, तू गेली ना, मला हे सगळं हॉटेलचं आणायला खाऊ घालायला लावली.
नाही नाही नाही, मी जायच्या आधी तिला पक्क करून जाईन, मग मरल मी.
हा ना? हा, तू काम करू करू मरून जाय.
हा.
नाही हो, माझं पण औषध तुम्हाला लागू, मी
हा.
नको असं नको म्हणून, असं नको म्हणून बाई, मा मूल वनवाची होईल, असं नको म्हणून.
लवकर जाऊ.
मी गेले तर चालत,
मग आम्हाला स्वयंपाक कोण करून खाऊ घालल?
मग तर तुला शिकून देईन ना मी.
हा ठीक आहे ठीक आहे, मी शिकल ना.
तवर तो आले कसं 50-60 वय होईल.
हा मग काय झालं त्याच्यात?
बरं आहे की नाही?
मग येईल ना तुला.
हा.
हो, मग मला स्वयंपाक शिकून देसाल ना तुम्ही हळूहळू?
हा, आता संध्याकाळी काय करायचं, भाजी करून पाय,
हा. कशी?
मी सांगल तशी.
बरं बरं.
हं?
हो.
आणि पहिल्यांदा वरण सोपं राहतं ना, हा, मग वरण शिजून घ्यायचं, तुरीच्या डाळीचं शिजून.
हा. कसलं राहतं ते? डाळीचं राहतं का?
मुगाच्या डाळीचं राहते, तुरीच्या डाळीचं राहते.
हा, वरण काय
हा हा.
तुला तो पर्यटन फक्त जन्म दिला का?
करायचं बर का?
तुला तो आईनं काही शिकवलं नाही का?
नाही, मी कधी म्हणजे मी किचन मध्ये गेलीच नाही आहो.
हा, मग तू कुठे राहत होती?
बेडरूम मध्ये आपल्या आपल्या.
म्हणजे किचन मध्ये काय कालच गेली नाही का तू?
नाही, मम्मी ताट आणून देत होती जेवायला डायरेक्ट.
तुला चहा करता येतो का चहा?
काय काय टाकता त्याच्यात?
त्याच्यात मीठ टाकी त्या.
मीठ टाकता.
हा, सोडा टाकी त्या.
अजून?
नाही, काय बी सांगू नका, ती टेस्ट करीन, त्याला माहिती नाही, तिला समजत नाही.
आईला कुठं गळ्यात पडलं बाबाला ये. हा.
आता तुला तर पाठवलं होतं पहिल्यांदा, माझं पोरला गोड आहे म्हणे,
बरं आता बरं तूच सांग, तूच सांग
पाहिलं ना कसं उलट उलट शिकवतात ते.
मला आवडली.
मम्मी, तूच सांग आता याला कोण नाही पास करणार?
आता
गेल्या गेल्या बी पास केलं. हा?
केलं पण मग त्या असं अडून गठुड ना, त्याला येत नाही काही ना घरात आडव
मग त्याला काही येत नाही का? हा?
हो, माझी 12वी झालेली आहे, मी अडवणं थोडी आहे.
उभं.
अरे तुला स्वयंपाक पाणी येतो का घरातलं काही?
स्वयंपाकाची काय एवढं त्याच्यात, हॉटेलमधून मागू ना आपण.
हा, पाय मोठ्याची कार आहे ती.
हा, मॅच लावायची
मग
हा
हॉटेलमध्ये.
बाई,
मग पैसे कशाला कमवता तुम्ही?
एवढं काय मा एवढं वाया नाही चाललं.
तुम्ही पैसे कमवताय ना, मग हॉटेलमधून आणू आपण जेवायला, एवढं काय त्याच्यात?
हा
हो मम्मी, आज संध्याकाळी मग आता हॉटेलचं खाऊ आपण, तुम्हाला पण आराम बरं का.
हा, हे ट्रॅक्टर इकायचं, हॉटेलीचं बिल भरून द्यायचं, हे एक एक बिघा काढायचं, हॉटेलीचं बिल भरून
हो हो.
हा,
द्यायचं.
हा
मग
काय मम्मी भारी काम केलं तो आहे ना. हा बरोबर बरोबर.
मग असं करायचं, मग माई सोनच आहे ना ती.
हा सुन तो बरी
हा.
हा.
लाडकी सुन धावाली.
हम्म.
मग कशाला कोणाला मागं ठेवायचंय का काही ते? काही ठेवायचंय का मागं?
बरं झालं मला मिळत नाही, नाही मला मिळत नव्हती,
नाही ना.
हा, एवढं इष्ट असून सुद्धा एक ठेला आणि अशी बायको करून आणली भाऊ.
बरं झाली भेटली आहे ना. काय नाही, तू आहे तवरच आहे मी पण.
हम्म.
आणि आता तू जर गेली ना तो माग मी, तो मागच मी येतो निघून, बरोबर आहे.
तुम्ही कुठे जाणार?
नको नको, असं नको करू.
तुम्ही कुठे जाणार आहे?
काय आता हिच्या सगळं राहू जर हिला काही येतच नाही.
तुम्ही कुठे जाणार आहे पण?
नाही नाही, तिला मी स्वयंपाक शिकवते ना,
मी जाईल बाई वर, मग आता काय करते?
वर कुठे पण?
हा
गच्चीवर?
गच्चीवर काच गच्चीवर देवा देवाघरी जाईल निघून मी.
मग पत्र्यावर?
तिला मी शिकून देते ना स्वयंपाक.
अरे काच शिकत ते.
देवघर कुठे आहे आपलं? देवारा घरामध्ये आहे.
हा मग
मग
कळतं का त्याला काय इथं तुरे?
त्याला काहीच कळत पाहिजे का वर कुठं खाली कुठं? हा
कळत का त्याला काही आडवं उभं?
आईस्क्रीम खाते का आईस्क्रीम?
हो.
पाय, त्या. आहे ना, नुसतं चांगलं खायला पाहती.
हो, मग मम्मीला पण घेऊन यायचं येताना मग.
अजून मा मम्मीला आईस्क्रीम खायला म्हणते आहे, चोकोबार खायला म्हणते आहे, लस्सी खायला म्हणते आहे, ज्यूस खायला म्हणते आहे.
हा. हा.
अं? काहीच माहित नाही.
काहीच नाही का हो मम्मी?
हा.
मग मी शिकून देईन तुम्हाला चांगलं चांगलं काय.
एकदम अडाणी बा मम्मी मावाली.
अहो मम्मी, ते खायला मजाच वेगळी आहे.
मला फक्त माहिती कोणचं आहे, हे गाईचं आवरायचं
हा.
हम्म.
आणि हे
झाडून झुडून घ्यायचं. तुम्ही त्याच्यातच जिंदगी काढली हो माझ्यासोबत मॉडेल.
हा गाईला खायला टाकायचं. आता हे बाय, हे बाय, आता एक ठिन गवत आणून पुढे हे बाय, हे बाय, हे गवत
आणि हे काढून टाका पहिले बरं का. ओ मम्मी,
बाय बाय.
आणि हे कशावर आणलं एवढं?
हा?
पाहिलं नाही गवत?
डोक्यावर आणलं, डोक्यावर.
हे बाय, डोक्यावर आणलं हे सगळं.
हा, फुकट नाही, फुकट नाही, कष्ट करावं
तू आणशील का डोक्यावर?
बाबो,
लागत कष्ट.
मग
तुमचं डोकं नाही दुखलं का?
दुखल ना.
मग दुखरायला कोणा सांगायला कोण नाही ना.
मला सांगा ना मग, मी तुमच्या डोक्याला तेल लावून देते. बघू तुमच्या डोक्याला काय झालं बघू.
जा कुठे, जा कुठे मम्मी. हा, काय नाही झालं, तू राहू दे. तू काय सोय जीव लावशील तिला.
कार्प बांधायचं भानात राहत नाही.
हे काढून टाका, हे चांगलं नाही वाटत मम्मी, नका घालत जाऊ ते.
शेती काम करायचं तिला, शेती काम तो आवाने असं नाही राहायचं तिला.
हा मग शेती काम करायचं असंच राहत.
हा, तुला कपड्याला डाग तरी पडून द्यायचं आहे का तरी? हा.
नाही, इस्त्रीचे कपडे खराब होतील तर इस्त्रीला पैसे द्यावे लागतात.
आणि मग हा, पाय आहे ना.
<laughs> लय तमाशा आहे बाबा.
लय डोकं आउट झालं भावाला आता. मला नको.
या सुना पुढं घरात गेलं का ती काय म्हणते, मला भूक लागली. मग मी म्हणलं बाई दोन पोळ्या करायच्या खाऊन घ्यायच्या तू.
मग आणि मला आहे ना, नाही मला येत नाही ना मम्मी. पोळी देणार आहे आता पटकन, गरम गरम पोळी देणार आहे आणि पोळीवर गरम गरम तूप देणार आहे.
त्या बा,
म्हणजे तूप आहे पण.
हा त्या बा,
हो मग घरचे काही आपल्याला.
त्या बा,
हा, आपल्या गावठी तूप नाही का ग?
मग मग
हं.
गावठी तूप खायचं म्हणते ही.
मग तुपाने ना परत अशी हो तू.
माझ्या मम्मीने सांगितली तब्येत एवढीशी पण उतरू द्यायची नाही, वजन तेवढं तेवढं ठेवायचं.
आता वजन करून आणले ना तुला?
हो.
किती आहे?
60-70 असेल माझं वजन.
फिक्स नाही माहिती का?
फिक्स नाही माहिती आता. मग आता किती महिने झाले? 6-7 महिने झाले ना इकडं.
मम्मी हिच,
सात नसन बाई 90 असं.
ए मम्मी, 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 मी काय होतं आता हिचं वजन मी आता एकदा करून आणतो,
हा मग ते असेल.
हा, हा.
म्हणजे किती आहे. हा, म्हणजे परत तिच्या आई बापाय जाताना.
हा परत तेवढंच वजन पाहिजे.
हा हा, असं.
आपल्याकडे जर कमी झाली ना तर मग
हा,
75 वजन असेल.
तिच्या आई बाप आपल्याला बोलतील.
मग नाही नाही, तिला या सुटाट्याचे लाडू लाव.
आणि
हा
हा करीन ना मी.
हा सुकायचं नाही ते, म्हणजे काय खारी खोबऱ्याचे लाडू म्हणता.
हा, सुटाटे मग हा, त्याला सुटाट बात आहे सुटाट्याचे.
हा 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 हा.
हा,
हा हा
आता हिवाळी येईल ना, दिवाळीची वेळ, मग
खारी, खोबरं, बदाम.
हा मम्मी, मग माझी मम्मी लाडकी आहे
हा हा, असं. अरे वा.
आपलं घरचं तूप आहे.
माझ्यासाठी.
हिच्या का पान पान फुलवा. हा, आईसारखं.
हा
इतकं नशीब आहे ना, आईसारखं आहे. म्हणजे मला सासू अशी भेटलेली आहे का आईसारखी, कळलं ना?
बरोबर.
मला एक पण काम.
नवरा देव माणूसच भेटला तुला डायरेक्ट काय ना, चोकोबार, आईस्क्रीम.
हो मग
हा हा.
आईस्क्रीम, गाडीवर फिरायला रोज घेऊन जाता घेऊन येता, पिक्चरला, शॉपिंगला.
हा मी काय म्हणते, हे कमवलं ना हे एवढं हे सगळं त्याच्या करता.
आणि ते माझेवाले.
हा, ते तुझ्या करता.
आणि हे सगळं माझं आहे मग.
हा, हे का आपल्या लोकाला वाटून नाही द्यायचं.
हा हा हा.
बरोबर.
हे मा मुला करता आणि मा सुना करता.
बस. मा करता आहे बाई,
हा बरोबर.
हा.
बर का, मा करता आहे, पण सगळं वैचून हीच खाणार आहे आई ती बसून.
चालेल, खाऊ दे. माझं तुमचंच, उद्या तुमचंच आहे.
हम्म.
झाले 2 वर्ष झाले लागणार अजून पोरस्वर रे, काय रे, काय सांगत सांग.
नाही होईन ना.
हा?
हो, तुला एक सांगते बरं का, आज चिंता नाही करायची, डोक्याला हात लावून नाही बसायचं, डोक्याला ताण नाही घ्यायचं, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही.
हा. हा. नाही. नाही.
तो बापान लय कमेवलंय असं करायचं.
हा.
बिघा अर्धा बिघा कोणाला दोन एक बिघा लागलं तर द्यायचं, कोणाला 2 गुट्टे लागलं तर द्यायचं.
हा हा, प्लॉट पाडायचे.
असं असं करत प्लॉट पाडायचे, प्लॉट पाडायचे.
हिच्या करताना ना, हिच्या करताना ना. हा हा.
या इकडून हायवेला आहे ना प्लॉट पाडायचे.
हा, लय पैसे होतील आहे ना.
हा, लय पैसे होती ना आपल्याला, आणि टेन्शन घ्यायची गरजच नाही.
हा हा. नाही, तेच आहे का फक्त हिला पोसायचं आपण.
हा, जाऊ दे, आपलीच आहे ती.
हा. आपली हा, आपण करून आणली ना.
तू आता म्हणून ती आली, नाही तर ती काल आली असती.
हा, ती आली. हा हा. बरोबर आहे, ती काल आली असती आईस्क्रीम पाहायला.
मग आता पोर नाही ना मला, मुलगी नाही ना, हा तुला बहीण नाही ना, मग असं समजायचं बहीणच.
हा. पोरच मारली बा त्या. मला बहीण नाही. मग आता मला बहीण बनवू का तिला? म्हणजे बायको सोडून देतो आता, बहीण बनवू का तिला?
तसं नाही, पण असं मला पोर नाही ना, मी तिला पोरच समजत.
मग हा. हा, पूर्वाने जीव लावायची तू. हा, असं.
हा, काय पडलं बाई तुला कमी?
हा.
मग कळलं का तुम्हाला?
हा, मा
हा, नाही बरं झालं.
मग
शांतीला लय तुला येते.
नाही, शांती म्हणजे शांतीच आहे. हा.
हा,
मग
हा.
लय गोड लेकरू आहे.
<laughs> हा.
फक्त त्याला एवढंच आहे, त्या स्वयंपाक पाणी काही येत नाही,
माझे हात.
हा ना, कवा करते काय माहिती, वर गेल्यावर करते का रे?
हम्म.
आडवं उभं काही कळत नाही.
बरं, आज संध्याकाळचा कर गरम गरम स्वयंपाक तू शिकून तर पाय आईच्या हाताखाली.
असं
हा मग शिकल ना, हळूहळू शिकून जाईन मी. पण मला ते चटके वगैरे, मला चटके वगैरे नको
मस्त घ्या किचन मध्ये जायचं.
काय करायचं, हवाय हवाय भज्याचं पीठ कालवायचं.
लागायला.
हा, बघायचं असं असं कालवायचं बाय असं.
ऐक ऐक, आता नाही कालवायचं, आता नको का, असं
हा.
मग मग
नाही कालवायचं, बोचकल्यावानी
बघूला घ्यायचं.
कसं?
असं नाही कालवायचं, असं असं कसं हवाय असं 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 कालवायचं
मग
असं घेतलं का असं काढायचं.
बरं का. आणि असं पीठ घ्यायचं आणि असं कढईमध्ये सोडायचं.
असं असं.
मी तर सांगा ना, मी आहे कसं आहे, हवाय
तापेल त्याला नाही का, तापेल त्याला.
हा
मी आज आहे उद्या नाही.
हा, मग मला कोण खाऊ घालील?
नाही, हा मला शिकायचंय ना. मी कुठं नाही म्हटले मग मी तुम्हाला, मला स्वयंपाक नाही शिकायचंय.
महापराची हलवती खाते ते नाही तर ते वाय तिकडे मारी माग यायला बसलं.
लय आलो होती बाबा बरं का माझी. हा.
पण यांना सांगा कटकट नाही करायची अजिबात माग माग. हा मी आता बसते मग मोबाईल घेऊन थोडा वेळ.
मग आई मग एवढं तेवढं बोलला बी तर बोलायला नको का?
बरं चालतो, वजन करू आता मी.
खाला
मग वजन कमी झालं असेल तर?
किती ते माल हा, मग याला सुटे लाडू बनवू ना, मी आता आता बाजार करू आणतो.
बाकी पोट कमी नाही झालंय अजून, थोडस वाढलं पाहिजे ना ते पोट.
म्हणजे
खाला
वजन कमी झालं मग.
जेसीबी आणावं लागेल तुला उचलायला, एवढं जाडी नको होऊ,
अहो ग मम्मी,
बरी अशीच.
मम्मीने काय म्हटलं माहितीये का?
हा हा
का तू तुझी ढेरी, तुझी तब्येत तशी न तशी राहू दे, कमी नको होऊन देऊ, खात राय.
आता हे शेप मध्ये ना अशीच राय ना.
मग मला भूक लागली ना, मग पोट आता अजून पुढे येईल ना थोडस.
खाल्ल्यावर.
हा हा हा.
चला आता आपण आहे ना, मला हेडफोन घ्यायचा आहे नाही का मोबाईलला कानात टाकायला.
हा का?
हा.
ब्लूटूथ घ्यायचं का?
नाही, हेडफोन घ्यायचा आहे मला.
हेडफोन का?
हा, चांगल्यातलं घ्यायचं आहे नाही का असं.
हा घे. चाल.
हो, चांगल्यातलं घ्यायचं. चला मग आता.
दे तिला 2-4 वर्ष बिघडलं नाही पाहिजे बरं की हेडफोन चांगल्यातली घेऊन ये.
चांगले देतो घेऊन.
हो.
हा, चांगल्या दुकानात ये.
आणि येताना वजन करून आणतो तिचं.
हो, वजन पण करून घेऊ.
हा, येताना वजन करून.
चला मग.
हा हा.
या काही बोलू नको तिला, काही
जर
चला.
डोकं.
वजन कमी जर झालं ना तर येताना मग बाजार करून आणतो.
मी काय ते तिला डोकं नको लावू,
चला ना.
नाही नाही.
भांडू नको. हा, करीत आहे ना.
तू स्वयंपाक केलाय का? मग कर लवकर, मग आलं की लगेच जेवू तुम्ही.
हा हा.
हा चल. चल काय शांती.
आणि तिला जेवण्या काही बर का.
हा.
तुम्ही ते गाईंना चारा टाकून द्या मम्मी,
हा
हा तू चाल.
आणि त्यांचं हे आवरून घ्या चाल.
हा, आवरीन आवरीन तर.
शांती तू चाल.
हा, मी आता येतो लवकर जाऊन.
हा हा.
मम्मी.
चाल शांती.